नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 21. मी शरयू. मला बुटीकमध्ये फिटिंगला दिलेला ड्रेस घ्यायचा होता. 10 मिनिटे म्हणाली, पण मला माझे काम पूर्ण करायला अर्धा तास लागला. मंदार भाऊजी बाहेर गाडीत बसून माझी वाट बघत होते. माझं अर्धं लक्ष माझ्या कामाकडे आणि अर्धे लक्ष बाहेर मंदार थांबलेले त्याकडे होते. सॉरी, लेट झालं, मी गाडीजवळ येऊन म्हणाले. चालायचंच, बाहेर आल्यावर वेळ लागणारच आहे, ते आपल्या हातात नसतं. बोलता बोलता त्यांनी माझ्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. अनुराग कधीच माझ्यासाठी गाडीचा दरवाजा उघडत नाही, पण मंदार भाऊजीं आज दुसऱ्यांदा माझ्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. आपण महत्त्वपूर्ण व्यक्ती आहोत असं फील होतं त्यामुळे. माझ्यासोबत अनुरागने त्यांना पाठवलं म्हणून रागच आलेला मला. स्वतः यायला नको आणि दुसऱ्यांकडून अपेक्षा करतात. पण मंदार भाऊजींसोबत शॉपिंग करताना मला तेवढेही ऑकवर्ड वाटले नाही. फार मनमोकळा स्वभाव आहे त्यांचा, लगेच मैत्री करतात. मला तर वाटत आहे आम्ही आधीपासूनच एकमेकांना ओळखतो की काय. अजिबात परकेपणा वाटत नाही त्यांच्याबद्दल. माझी आणि मंदारची मैत्री झाल्यासारखी झाली. पण अनुराग मात्र अभिलाषासोबत अजून एक दोन वाक्य बोलला नसेल. नाही जमत त्याला कुणाशी पटकन बोलायला. कुणाशी कशाला, माझ्याशी बोलायला त्याला जमत नाही, बाकीचे तर लांबचेच आहेत. एवढा कशाचा विचार करताय वहिनी? किती पैसे खर्च झाले याचा अंदाज लावताय की काय? गाडी चालवताना मंदार भाऊजी मिश्किलपणे म्हणाले. गेलेल्या पैशाचा काय अंदाज लावायचा? पैसा कधीच जवळ टिकून राहत नाही, खर्च करण्यासाठीच असतो ना तो. आणि शिवा आमची एकुलती एक मुलगी, तिच्यासाठी खर्च नाही करायचा तर आणखी कुणासाठी करायचा? पण तुम्ही तर घरातल्या सगळ्यांसाठीच शॉपिंग केली ना? अनुरागला वेळ नाही म्हणून त्याच्यासाठीही खरेदी केली. करावीच लागली. मला माहीत आहे तो दुकानात स्वतः जाऊन स्वतःसाठी काहीही खरेदी करणार नाही. त्याचा जुनाच ड्रेस घालून बसेल. आणि आई बाबा इतक्या दिवसांनी आले, त्यांच्यासाठी तर कपडे घेणे आवश्यकच होते ना. या वयात आपण मुलं त्यांची हौस नाही पूर्ण करणार तर कुणी करायची? तशी हौस नसतेच म्हणा त्यांना, पण आपण त्यांच्यासाठी छोटीशी जरी वस्तू घेऊन गेलो तरी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असतो. ते बघून मनाला एक वेगळंच समाधान मिळतं.
त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आशीर्वाद म्हणून आपल्या पाठीशी उभे असते. मी बोलण्याच्या ओघात बोलून गेले. बघते तर मंदार भाऊजी माझ्याकडे पाहत होते. काय सुंदर बोललात वहिनी. मोठ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान म्हणजे आशीर्वाद. अनुरागचे आईबाबा फार जीव लावतात माहीत आहे मला. मलाही आईबाबांचे प्रेम दिले त्यांनी. पण हे असं तुमच्यासारखा विचार करायला जमलंच नाही मला. ते कौतुकाने माझ्याकडे बघत म्हणाले. पण मी एवढं कौतुक करण्यासारखं काय बोलले? प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आणि आपण काय कमावून जाणार आहोत? कमावलेला पैसा आपल्यासोबत कधीच येणार नाही. आपल्यासोबत येतात ते आपले आशीर्वाद आणि आपले कर्म. माहीत असूनही सगळे पैशांच्या मागे पळत असतात. काही लोकांना तर असं वाटतं त्यांना 7 जन्माची तरतूद या जन्मातच करून ठेवायची आहे. मंदार भाऊजी एक डोळा मारत म्हणाले. म्हणजे ते अनुरागबद्दलच बोलतायत हे माझ्याही लक्षात आले. असो, प्रत्येकाचा पॉइंट ऑफ व्ह्यू वेगवेगळा असतो. आपण आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकतो, दुसऱ्यांच्या नाही. अनुरागचा विषय निघाला आणि मलाही जरा वाईटच वाटले होते. तुम्ही कशाला नाराज झालात? नाही, मी कशाला नाराज होईल, मी म्हणाले. अनुराग पैशाच्या मागे पळतोय असे वाटले का तुम्हाला? तसं काही नाही. त्याची नोकरी चांगली आहे. ती वाचवण्यासाठी त्याची धडपड आहे. त्याने लहान असताना गरिबी अनुभवली आहे. मी स्वतः राहून आलो त्याच्या घरचे वातावरण. त्यामुळे त्याला पैसा फार महत्त्वपूर्ण आहे असं वाटतं. आणि तुम्ही घरातलं सगळं सांभाळून घेता, त्यामुळे तो आपल्या जॉबवर फोकस करू शकतो. नाहीतर निव्वळ पैशांच्या मागे पळणाऱ्यातला नाही तो. त्यांच्या बोलण्यावरून असं वाटलं माझ्यापेक्षा जास्त ओळखतात ते अनुरागला. मी कुठे त्यांचा विचार करत आहे आणि नवऱ्याला मागे ओढणाऱ्या बायकांपैकी मी नाही. त्याच्या सोबतीची उणीव मला किती जास्त भासते हे तर मी सांगू शकणार नव्हते. म्हणून मी आपली सफाई देऊन मोकळी झाले. तुम्ही त्याला करिअरमध्ये पुढे जाण्याची मोकळीक दिली म्हणून तर तो एवढा बिनधास्त झालाय. पण एक सांगू वहिनी, कधीतरी तक्रार करत जा. पैसाच नाही तर वेळसुद्धा भांडून मागावा लागतो. कारण गेलेली वेळ परत मिळवता येत नाही. आयुष्याच्या उत्तरार्धात तुम्ही दोघंही या गोष्टी फार मिस कराल. मंदार भाऊजी मला हे का सांगतात हे तर त्यांनी अनुरागला सांगायला हवे. मी हे सगळं अनुरागला सांगणार आहे. तुमच्यापेक्षा त्याला सांगण्याची गरज आहे. मनातलं वाचतात की काय? मी जरा दचकलीच त्यांचे वाक्य ऐकून. तुमचं ऐकलं तर छानच आहे, नाहीतर माझं आणि शिवाचं विश्व आहेच, मी म्हणाले. खूप समजूतदार आहात वहिनी तुम्ही. आणि काही गोष्टी आमच्या अभिलाषाला शिकवा.
तिला काय शिकवायचे? किती सालस आणि गृहकर्तव्यदक्ष आहे ती. शब्द जरा जड होते, पण अभिलाषासाठी अगदी योग्य होते. माझ्या बोलण्यावर ते हसले. हसायला काय झाले? मी काही चुकीचे बोलले का? नाही, बरोबर तेच बोललात तुम्ही, पण निव्वळ गृहकर्तव्यदक्ष राहून चालत नाही, जरा मॉडर्न पण राहावं लागतं. हे बोलताना मंदार भाऊजींचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. मला तर हसायलाच आले त्यांच्याकडे पाहून. खरंच अभिलाषा स्वतःमध्ये थोडासा बदल करण्याची गरज आहे. अगदी काकूबाईसारखी राहते. नवऱ्याच्या काही अपेक्षा असतात की नाही? बोलता बोलता आम्ही घरी पोहोचलो होतो. माझ्या घरासमोर गाडी थांबवून नंतर मंदार भाऊजी त्यांच्या घरी गेले. मी दिसताच शिवा धावतच बाहेर आली. मम्मी, किती उशीर केलास? मी वाट बघत होते ना तुझी. शिवाची गोड तक्रार. एक दिवस उशीर केला तर मला जाब विचारत आहेस, आपल्या पप्पांना का नाही विचारत? मीही तिच्या हाताला धरून आत येत म्हणाले. तू नसलीस की मला करमत नाही. पप्पांचं काय, ते रोजच नसतात. पण आजी आजोबा आहेत ना, त्यांच्यासोबत खेळायचं. मी पिशव्या खाली ठेवून सोप्यावर बसत म्हणाले. आईने माझ्यासाठी पाणी आणून दिले. मलाच नव्हतं आवडलं त्यांनी असं पाणी आणून दिलेलं. आई कशाला? मी त्यांच्याकडे बघत म्हणाले. घे गं, थकून आलीस ना, आणि मी कुठे पाणी द्यायला रोज येणार आहे? आई म्हणाल्या. आई बाबा राहा ना तुम्ही इथेच, काय आहे तिथे गावाला? मी पुन्हा एकदा म्हणाले. पण त्यांचं नेहमीचं उत्तर असणार हेही माहीत होते. शिवाने शॉपिंगच्या सगळ्या पिशव्या खोलून आपले साहित्य पसरून ठेवले होते. ही मुलगी पण ना, जराही धीर नाही हिला. शिवा काय करतेस? थांब ना, मी दाखवते. आणि तुझ्यासाठी आणलेला ड्रेस या पिशवीत आहे. तिच्या ड्रेसची पिशवी मी तिच्यासमोर धरली. हावरटसारखी घेतली तिने. मी आणलेला ड्रेस तिला आवडला नाही असं तर होणारच नाही. काय तो चेहऱ्यावर आनंद. ड्रेसही अगदी प्रिन्सेससारखा होता. त्यात बाहुली दिसणार होती माझी शिवा. आई बाबा, हे तुमच्यासाठी. मी आईजवळ त्यांच्यासाठी घेतलेली साडी आणि बाबांजवळ शर्ट पॅन्ट देत म्हणाले. त्यांचं नेहमीसारखंच, याची काय गरज होती, कशाला आणलं हे म्हणणं चालू होतं, पण चेहऱ्यावर मात्र समाधान दिसत होतं आणि ते बघून मलाही आनंद झाला. आईंनी थोडाफार स्वयंपाक करून ठेवला होता. बाकीचा मी करून सगळं किचन आवरून घेतलं. तोपर्यंत अनुराग घरी आला. नेहमीसारखाच थकलेला. पण आज शिवण्या जागी होती. तिला आपला वाढदिवसाचा ड्रेस आपल्या पप्पांना जो दाखवायचा होता.
पप्पा, कसा आहे माझा ड्रेस? ती नवीन ड्रेस घालून अनुरागच्या समोर गेली. त्यानेही शिवाला कडेवर उचलून घेतले. तिच्या गालावर ओठ टेकवले. अगदी प्रिन्सेससारखी दिसते माझी शिवा. माझी प्रिन्सेसच आहे ना ती. सॉरी बच्चा, मला शॉपिंगसाठी वेळ नाही काढता आला. शेवटचं वाक्य तो माझ्याकडे पाहून म्हणाला. त्याच्या डोळ्यात अपराधी भाव दिसत होते. त्यात काय झालं? मम्माने केली ना सगळी शॉपिंग. आणि पप्पा, तुमच्यासाठी पण ड्रेस आणलाय मम्मीने. ती आपले डोळे मोठे करत अनुरागची हनुवटी धरून बोलत होती. आणखी काय काय आणलंय मम्मीने? तिच्यासोबत बोलत असताना त्याचा थकवा देखील दूर झाला होता. माझं डायनिंगवर जेवण ठेवताना लक्ष या दोघा बापलेकांकडेच होतं. आजी आणि आजोबांसाठी कपडे आणलेत, माझ्यासाठी पण कपडे आणले, तुमच्यासाठी कपडे आणले आणि मम्मासाठी पण ड्रेस आणला तिने. किती बोलते ही शिवा, अगदी माझ्यासारखी बडबडी आहे. बरं झालं ती अनुरागसारखी झाली नाही. अगं आता त्याला जेवण करायला देशील की नाही? बाबा म्हणाले. हो, मला पण भूक लागली. मी जेवायला थांबले पप्पा आज तुमच्यासाठी. शिवा अनुरागच्या कडेवरून खाली उतरली आणि डायनिंगवर त्याच्या शेजारी बसली. पप्पा, एक दिवस आपल्याला फिरायला जायचे आहे, तुम्हाला लक्षात आहे ना? शिवाने पुन्हा त्याला आठवण करून देत विचारले. मी तर डोक्यावर हात मारून घेतला, कारण अनुराग खरंच सुट्टी काढणार यावर माझा तरी विश्वासच नव्हता. हो बेटा, लक्षात आहे. तुझ्या बर्थडेसाठी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी फिरायला जाण्यासाठी अशा 2 दिवस सुट्ट्या घेतल्यात मी. म्हणून तर आज मला वेळ काढून मम्मासोबत शॉपिंगला जायला मिळाले नाही, अनुराग म्हणाला. ओ वाव, लव you पप्पा, शिवन्या त्याच्या गळ्यात पडत म्हणाली. मी तिच्यासाठी एवढं सगळं करते, पण तरीही तिला पप्पांचा पुळका जास्तच आहे. या दोघांमधलं प्रेम बघितलं की मलाही छान वाटतं. पण खरंच अनुराग आम्हा सगळ्यांना फिरायला नेणार आहे, मला तर विश्वासही बसत नाही. आणि एवढे सगळे ठरवून झाले याचं, पण माझ्याशी बोलायला काय होतंय? बाई गं, तुला सुट्टी आहे का? तुला जमेल का यायला? असं साधं विचारायचीही गरज वाटत नाही. प्रत्येक वेळी मला गृहीत धरून कसं चालू शकतात? असं परस्पर सगळं ठरवायचं आहे तर मग या नवरा बायकोच्या नात्याची काय गरज आहे? असा कसा वागू शकतोस तू अनुराग तू? मी शिवाच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी अजिबात सुट्टी घेणार नाही. मला हे सगळे प्लॅन ठरवताना विचारायची गरज वाटत नाही, मग मलाही त्याच्यासोबत जाण्याची काही गरज वाटत नाही. मनातल्या मनात चरफडत मी सगळ्यांना ताटं वाढली, पण लक्ष काही जेवणात लागत नव्हतं.
तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.